अरे मार, कमॉन रुद्र, तू करू शकतोस, मार. उलटी मारल्यावर लागल प- बिंडोक माणसा तसं. सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज देवपूजा करून झालेली आहे, आता आरती करून घेऊ, कारण आज आहे गुरुवार आणि चतुर्थी दोन्ही आहे. तर मग आता आज आरती तर केलीच पाहिजे, गुरुवार आणि चतुर्थी एकत्र आली तर. तर चला आरती करून घेतो. कोण नाही, मी एकटाच आहे घरी. भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. पती बाप्पा मोरया. एकोट एकोट जय माता सदा आनंदाचा एकोट मांडरच्या गावाच्या चांगलं मोरया. लक्ष्मीचं नाव चांगलं तुळजापूरच्या भवानी लक्ष्मी रंजन माझे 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 सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांग सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. कारी भूषविले जड जीव तारण्या त्रिगुणात्मक झाले, ते महत्त्व श्री दत्त रूप नटले. तद्रूप एक रस ज्योती तादात्म्य लक्ष जनस्मूल्य निधीचा उघडा दरवाजा, ओ वाळू सच्चिदानंद योगी राजा. जय देव श्री शंकर महाराजा, ओ वाळू सच्चिदानंद योगी राजा. तर आपला जीव असतो तेवढंच माणसाने काम करावं. आता याचा जीव आहे का? कसा किक मारतोय? हा मार, हा मार रुद्र, हा बा मार मार, हा मार मार की. अरे मार, कमॉन रुद्र, तू करू शकतोस, मार. उलटी मारल्यावर लागल प- बिंडोक माणसा तसं. मग काय रुद्र संघ मस्ती करत आज थोडासा दिवस गेला असाच. तर या आता चहा घेऊयात मस्तपैकी गरम गरम आणि दिवाबत्ती करून घेऊयात, मग आरती करूयात आज. चला.